Good evening. आवाज येतोय का माझा? मला वाटतं पहिल्या व्ह्यूज तुम्हीच आलेला आहात. Nilesh sir, my destiny, your work always appreciated sir. Okay, आवाज येतोय ना माझा? Yes, okay, thank you. Namaste Prabhakar Chavan sir, Namaste. Rathod sir, good evening. Nilesh sir, okay, thank you. सुरू करूयात आपण. एक 5 मिनटात आपण लाईव्हला आजच्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करूयात. अजून काही जण जॉईन व्हायचे आहेत. मला वाटते तुमचे जर मित्र वगैरे कोणी असतील तर त्यांच्या ग्रुपवर लिंक शेअर करा, म्हणजे ते फटाफट जॉईन होतील. फार वेळ घ्यायचा नाही आपल्याला, तसंही मी फार वेळ जास्त घेणं टाळतो आहे, त्यामुळं आपण फटाफट लाईव्ह संपूया. रिपीट प्रश्न होणार नाही, त्यामुळं आपलं लाईव्ह जास्त ताणणार नाही, जास्त वेळ लागणार नाही.
ओके, अजून एक 2 मिनिटात सुरू करूयात. जॉईन होत आहेत बरेच जण. निवास सर, नमस्ते. वा, आजच्या लाईव्हला मी जे टायटल दिलेलं आहे, शिक्षक भरती दुसरा टप्पा सविस्तर चर्चा, तर त्या व्यतिरिक्त मी कोणत्या विषयावर चर्चा करणं टाळणार आहे. शिक्षण सेवक संदर्भात बरेच जण कॉमेंट करतायत, तर त्याच्यावर मी आत्ताच्या लाईव्हमध्ये बोलणार नाही आहे. तर दुसऱ्या टप्प्यासंदर्भात मी बोलणार आहे. आणि जे शिक्षण सेवक आत्ता जे काही जॉईन झालेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण मी शिक्षण सेवकावर आता काही बोलणार नाही आहे. त्यामुळं <clears throat> त्याची कारणं सविस्तर मी सांगेन एखाद्या लाईव्हमध्ये किंवा व्हिडिओ करून. असो, आपण शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासंदर्भात चर्चा करायची आहे. मला वाटतं काही जण शिक्षण सेवक जर जॉईन झाले असतील आणि त्यांना शिक्षण सेवक या संदर्भात जर माहिती हवी असेल तर मी देणार नाही म्हणून सांगितल्यानंतर कदाचित ते लाईव्ह पाहणार नाहीत. ठीक आहे, असो, काही हरकत नाही. पण आपण जे मुख्य विषयावर चर्चा करायची आहे त्या विषयावर मी चर्चा करतोय. मला वाटतंय सुरू करूयात. बरेच जण आता आलेले आहेत, काही जण शिक्षण सेवक बोल, ओके, ठीक आहे, मोठ्यानं बोलतो. शिक्षण सेवकर बोलणार नाही म्हटल्यानंतर काही जण कदाचित लाईव्ह सोडून गेले. काही हरकत नाही. आता येतोय स्पष्ट आवाज? गायकवाड सर, सत्यवान गायकवाड सर, येतोय आता आवाज? आता मोठा येतोय का?
माईक तर सुरू आहे. Okay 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 Arnav, okay Gaikwad sir, thank you. चला हा सुरू करूयात. नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मला वाटतं बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा लाईव्ह आलेलो आहे. मागे एक दोन दिवसांपूर्वी लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला होता, पण काही टेक्निकल तांत्रिक मुद्दे होते, त्यामुळे लाईव्ह आलो नाही. आणि जी महत्त्वाची माहिती मला द्यायची होती, विशेषतः केवळ शिक्षण सेवक रद्द संदर्भात मला लाईव्ह यायचं होतं. आपण जे कृती कार्यक्रम जे दोन हाती घेतले होते त्या संदर्भात सांगण्यासाठी मी लाईव्ह आलो होतो. मात्र लाईव्ह येताना काही अडचणी आल्या आणि म्हणून मी रेकॉर्ड केला व्हिडिओ आणि तो आपल्या चॅनलवर अपलोड केला. बऱ्याच जणांनी तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला आहे. शिक्षण सेवक संदर्भात तो मी व्हिडिओ केलेला होता. आता आपण शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा होऊ घालतोय त्या संदर्भात सविस्तर चर्चा करायची आहे. खरं तर नेहमीच मी सांगत आलो आहे की जास्त फाफट पसारा आणि या गोष्टी मला करणं फारसं आवडत नाही आहे. मुख्य विषयाला आपण मुख्य विषयावर बोललेलं बरं असतं, त्यामुळं मी तुमचाही जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला कल्पना आहे, गेल्या अनेक महिन्यांपासून, खरं तर गेल्या 1.5-2 वर्षांपासून आपण शिक्षक भरती संदर्भात वेगवेगळे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आलेलो आहोत. आणि विशेषतः अभियोग्यताधारक जेवढे काही असतील त्यांच्या काहीतरी फायद्याचं, म्हणजे माझ्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना काहीतरी महत्त्वाची माहिती मिळावी या अनुषंगाने मी नेहमीच प्रयत्न करत आलेलो आहे. आता तो प्रयत्न कितपत यशस्वी होतो आहे ते माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती असणार आहे. आणि नेहमीच आपण अधिकृत ऑथेंटिक माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आत्ता आपल्याला कल्पना आहे, शिक्षक भरतीचा पहिला टप्पा जो आहे तो पूर्ण झालेला आहे आणि शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे की ज्याचं काम सध्या शासन स्तरावर सुरू आहे, पवित्र पोर्टलवर जागा अपलोडचं काम सध्या सुरू आहे. आता जे शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यात 21,000 जे शिक्षण सेवक लागलेले आहेत आणि आत्ता अनेक अभियोग्यताधारक जे काही मार्कांनी लागू शकलेले नाही आहेत. मी पहिल्या वेळेला पण सांगितलेलं आहे, आत्ताही सांगतोय की जे लागलेले नाहीत याचा अर्थ ते गुणवत्ताधारक नाहीत असा अर्थ कदापि होत नाही, कारण ते सुद्धा माझ्या मते आणि माझ्याच मते का सर्वांच्या मतेच असायला हवेत, ते गुणवत्ताधारक आहेत, कारण ते TET CTET pass होऊन त्यांनी अभियोग्यता परीक्षा दिलेली आहे, त्यामुळं ते सर्वच गुणवत्ताधारक आहेत. आणि जे काही आपले बांधव अजूनही शिक्षक भरतीची वाट पाहतायत की कुठेतरी त्यांना अजूनही आशा आहे की आपण दुसऱ्या राऊंडमध्ये लागू, तर निश्चितच मला अपेक्षा आहे, मला आशा आहे की ते सर्व शिक्षक जे आहेत ते दुसऱ्या टप्प्यामध्ये शिक्षक म्हणून जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल किंवा इतर ज्या संस्था आहेत त्या ठिकाणी निश्चितपणानं ते लागतील. मुळात आता ते मेरिट किती येईल, काय येईल त्या संदर्भात आपण नंतर त्या संदर्भात सविस्तर चर्चा करणारच आहोत. पण आत्ता जो महत्त्वाचा मुद्दा आपल्याला बोलायचा आहे की जागा किती येतील, कारण हा प्रश्न अनेकांचा प्रश्न आहे की त्या जागा पवित्र पोर्टलवर किती येतील. एक मित्रांनो मला सांगायचं आहे की बिंदू नामावलीचं जे काम आहे ते बहुतांशी जिल्हा परिषदांचं पूर्ण झालेलं नाही आहे, अजूनही पूर्ण झालेलं नाही, कारण अजूनही बिंदू नामावलीचं काम सुरू आहे. आता हे इतका विलंब का लागतोय, कारण बिंदू नामावली जी आहे ती नव्यानं करायला सूचना देण्यात आलेल्या आहेत. कारण जेवढ्या रिक्त जागा आहेत, जेवढ्या काही रिक्त जागा आहेत त्या सर्वच्या सर्व रिक्त जागा भरण्याच्या सूचना सर्वच संस्थांना दिलेल्या आहेत. त्यामुळं जेवढा विलंब बिंदू नामावलीला लागतोय तेवढाच फायदा हा शिक्षकांचा होणार आहे, म्हणजेच अभियोग्यता धारकांचा होणार आहे. कारण पवित्र पोर्टलवर जितक्या जास्त जागा येतील तितके जास्त अभियोग्यताधारक हे शिक्षक म्हणून जॉईन होणार आहेत, तितक्या जास्त लोकांना नोकरी मिळणार आहे. त्यामुळं विलंब होणार म्हणून पॅनिक होण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. बरेच जणांचे फोन येतात की सर कधी होणार, होणार की नाही, किमान प्रोसेस तरी सुरू होते. प्रोसेस सुरू झालेली आहे, प्रोसेस जागा अपलोडची, बिंदू नामावलीची प्रोसेस सुरू झालेली आहे. याचा अर्थ दुसरा टप्पा हा 100% होणार आहे. त्यामुळं या दुसरा टप्पा होणार नाही, काहीतरी अडथळा येईल, काहीतरी अडचण येईल, ते थांबेल, यामध्ये यत्किंचितही संशय, यत्किंचितही नकारात्मक विचार करण्याची अजिबात गरज नाही आहे. दुसरा टप्पा हा 100% होणार आहे. आता जागा किती येतील, तर 10,000च्या वर जागा या दुसऱ्या टप्प्यात 100% येणार आहेत. त्यामुळे आणि स्वतः शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सुद्धा या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यांनी कालच माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की आत्ता कंत्राटी शिक्षक जे आहेत त्या कंत्राटी शिक्षकांची शाळेवर गरज नाही, कारण जे TET pass out candidate आहेत, ज्यांनी अभियोग्यता परीक्षा दिलेली आहे आणि तसाही शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा होऊ घालतोय, होणार आहे, त्यामुळं कंत्राटी शिक्षकाची गरज नाही असं स्वतः शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलेलं आहे. ते स्वतः शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासंदर्भात इतके सकारात्मक आहेत, त्यामुळं दुसऱ्या टप्प्यासंदर्भात संशय मनामध्ये ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे.
त्यामुळे दुसरा टप्पा जो आहे, मी कमेंट्स जेवढ्या येत आहेत, प्रश्न तुमचे येत आहेत, त्याच्यावर मी येणार आहे. थोडक्यात बोलून मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे, कारण आपण लाईव्ह त्यासाठी चाललेलो आहे की प्रश्न तुमचे आहेत आणि उत्तर माझे आहेत त्या संदर्भात. तर मुळात शिक्षण मंत्री हे स्वतः दुसऱ्या टप्प्यासंदर्भात सकारात्मक आहेत, त्यामुळं दुसरा टप्पा काहीतरी अडथळे येतील आणि होणार नाही असं काही नाही आहे. काल एक फोन आला होता, एक अभियोग्यताधारक बांधव होते की ते म्हणत होते की आंतरजिल्हा बदलीमुळं हा वेळ लागेल किंवा अडथळा येईल. मुळात आंतरजिल्हा बदलीचा कोणताही परिणाम या सेकंड टप्प्याच्या भरतीवर होणार नाही आहे. आंतरजिल्हा बदली ही आंतरजिल्हा बदलीची प्रोसेस एका बाजूला होईल आणि शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा जो आहे तो शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा जो आहे तो एका बाजूला होणारच आहे. त्यामुळं आंतरजिल्हा बदलीचा मुद्दा जो आहे तो पहिला टप्पा ज्यावेळेला झाला, पहिला राऊंड ज्यावेळेला लागला त्याही वेळेला आंतरजिल्हा बदलीचा मुद्दा होताच. सिंधुदुर्गमध्ये जर पाहिलं तुम्ही तर समुपदेशन पहिल्या राऊंडमध्ये ज्या शिक्षण सेवक लागले होते, शिक्षक लागले होते, त्यांचं समुपदेशन आंतरजिल्हा बदली नंतर त्या ठिकाणी पुन्हा समुपदेशन, आपल्याला त्या समुपदेशनासंदर्भात सगळ्या गोष्टी माहिती आहे. त्यामुळं आंतरजिल्हा बदलीमुळं कुठंतरी आपल्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये अडथळा येईल, अडचणी येतील असं काहीही होणार नाही. अनेक शिक्षक संघटना ज्या आहेत ते मागणी करतायत की आंतरजिल्हा बदली होऊ द्या, मग शिक्षक भरती करा. तर त्या संदर्भात पॅनिक होण्याची अजिबात गरज नाही, घाबरून जाण्याची गरज नाही आहे. एक आंतरजिल्हा बदलीची एक प्रोसेस एका बाजूला सुरू राहील आणि शिक्षक भरतीचा दुसऱ्या टप्प्याची प्रक्रिया एका बाजूला सुरू राहील. त्यामुळं सत्यवान गायकवाड सर, अजिबात याचा कोणताही नकारात्मक परिणाम भरतीवर होणार नाही. आणि तुम्ही जसं म्हणताय की वेळ लागेल का सेकंड फेजला, तर वेळ लागणार नाही. जी काही प्रक्रिया सुरू आहे, बिंदू नामावलीची प्रक्रिया सुरू आहे, संच मान्यता सुरू आहे आणि पवित्र पोर्टलवर जागा अपलोड, ज्यांचे संच मान्यता झालेली आहे तर त्या जागा ज्या आहेत त्या पवित्र पोर्टलवर अपलोड होत आहेत. त्यामुळं त्या आंतरजिल्हा बदलीचा काही परिणाम नकारात्मक होईल असा त्याचा विचार करण्याची गरज नाही आहे, असं मी सर्व अभियोग्यताधारकांना सांगतोय. त्यांना आवाहन करतोय की कोणत्याही चुकीच्या मॅसेजमुळं, चुकीच्या व्हॉट्सअप मॅसेजमुळं विशेषतः त्यांनी आपलं मनाचं खच्चीकरण करून घेण्याची अजिबात गरज नाही आहे. त्यामुळं 10,000च्या वर जागा ज्या आहेत त्या पवित्र पोर्टलवर अपलोड होतील आणि गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक होण्याचं स्वप्न जे आहे, जे पाहतायत त्यांचं स्वप्न ते पूर्ण होणार आहे. त्यामुळं चिंता नसेल. मेरिटबद्दल जे आहे ते मेरिटबद्दल आपण जागा ज्या वेळेला एक क्लिअर येतील त्यावेळेला आपण बोलू. राहिला विषय वेगवेगळ्या विषयांच्या जागा संदर्भात, आता मी यापूर्वीही बोललो आहे की इंग्रजी विषयाला ज्या जागा आहेत त्या तशा अर्थानं कमी येत आहेत. त्यासाठी पाठपुरावा जो आहे तो एका बाजूनं सुरू आहे. माझासुद्धा अनेक जिल्हा परिषदांसोबत बोलून त्या जागेसंदर्भात प्रयत्न सुरू आहे. समाजशास्त्र असेल किंवा भाषा विषय असेल त्या संदर्भात सुद्धा सुरू आहे. मॅथ सायन्सच्या जागा ज्या आहेत त्या अजूनही येतील, त्यामुळं त्याची चिंता नसावी. आता याच्यामध्ये एक मुद्दा आहे की जी नवी संच मान्यता आहे त्या नव्या संच मान्यतेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता एक संताप होतोय, कारण या नव्या संच मान्यतेचा काय नेमका परिणाम होणार आहे आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. जे लागलेले आहेत त्यांना कल्पना आहे. पदवीधर शिक्षक अनेक ठिकाणी अतिरिक्त होत आहेत, या संदर्भात सुद्धा कल्पना सर्वांना आहे. काही ठिकाणी उपशिक्षक सुद्धा अतिरिक्त ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळं ही नवी संच मान्यता जी आहे ती नुकसानदायक आहे. मात्र सर्वच स्तरातून ज्या काही शिक्षक संघटना आहेत त्या या नव्या संच मान्यतेला विरोध करतायत. अनेक ठिकाणी आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. निवेदन.